महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महा TV9 फुरसुंगी - फुरसुंगी येथे तंबाखूजन्य पदार्थांची होळी करून लहान मुलांनी घेतली शपथ. स्वयंभू फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम, अनोख्या पद्धतीने होळी साजरी. स्वयंभू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व हवेली भाजपा उपाध्यक्ष संतोष भाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली पॉवर हाऊस फुरसुंगी भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय येथे परिसरातील सोसायटीतील नागरिकांच्या सोबत अनोख्या पद्धतीने होळी साजरी केली. यावेळी महिलांनी विधिवत पूजा अर्चा करून होळीला अग्नी दिल्यानंतर परिसरातील मुलांनी, नागरिकांनी तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, तंबाखू, सिगारेट आदी तंबाखूजन्य पदार्थ होळीमध्ये टाकून व्यसनापासून अलिप्त राहण्याची शपथ घेऊन सामाजिक संदेश दिला व येणाऱ्या काळामध्ये परिसरातील मुलांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी महिला आघाडीच्या मनीषा शिंदे यांनी सांगितले. यावेळी स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी मुलांना तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणामांची माहिती देऊन आपल्या आई वडिलांचे नाव खराब करायचे नाही व आपण व्यसनापासून अलिप्त राहायचे असे मार्गदर्शन केले व मुलांना होळीसमोर तंबाखूजन्य पदार्थांची शपथ दिली. यावेळी परिसरातील स्वयंभू रेसिडेन्सी सोसायटीचे पदाधिकारी, अमित प्लाझा सोसायटीचे पदाधिकारी, शिवनेरी सोसायटी ए विंग पदाधिकारी मनीषा शिंदे, विद्या करचे, सरिता मोरे, रोशनी थोपटे, छाया वाडकर, अनिता शिंदे, सायली शिंदे, लता पेटकर, चैत्राली काळे, प्रतीक्षा पवार, शर्वरी मोरे, मयुरी ताटे, निर्मला बडगुजर, माधुरी सूर्यवंशी, कलावती दुर्गी व महिला तसेच स्वयंभू फाउंडेशनचे सचिन दाभाडे, संतोष चाकोरे, कैलास भिसे, लक्ष्मण शिंदे, विलास पेटकर, विश्वनाथ थोपटे, ज्ञानेश्वर काळे, विजय पवार, संदीप वाडकर, विजय लाळगे, सागर गटेवार, जयवंत देवराथ, सूरज सूर्यवंशी, राजेंद्र गुंजाळ, नागप्पा दुर्गी, दिशांत पवार आदी नागरिक उपस्थित होते. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.